पौष पौर्णिमेला सुरुवात होते. तर पौष पौर्णिमेपासून बघा आपल्या घरामध्ये प्रत्येकाची इच्छा असेल की सत्यनारायण पूजा करायची, तर पहिल्या दिवसापासून म्हणजे पौष पौर्णिमेपासून तुम्ही अकरा, एकवीस, एक्कावन्न, एक्केचाळीस किंवा एकशे आठ दिवसांचे सत्यनारायण कशा पद्धतीने करायचे, पूजा मांडणी कशी करायची, पूजा मांडणीतील कलशाची कलशातील पाणी असेल किंवा पाणी असेल ते सगळ्याच कशा पद्धतीने चेंज करायचं, कधी बदलायचं व एकशे आठ दिवस असतील किंवा तुम्ही जितक्या दिवसांचा संकल्प घेतला आहे तितक्या दिवसांची सेवा कशा पद्धतीने कंप्लीट करायची आहे या संबंधी आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला देखील माहित आहे सत्यनारायण भगवान हे प्रत्येकाची इच्छा पूर्ण करत असतात. म्हणजे जर तुम्ही मनापासून पूर्ण श्रद्धेने पूर्ण भक्तिभावाने जरी सत्यनारायणची पूजा करायला सुरुवात केली दर पौर्णिमेला, आता मी प्रत्येक दर पौर्णिमेला माझी पौर्णिमा असते म्हणजे सत्यनारायण पूजा असते, तर तुम्ही कंटिन्यू दर पौर्णिमेला नाही, कंटिन्यू जर तुमची एखादी इच्छा असेल, मग संतान प्राप्तीविषयी असेल, नोकरीविषयक असेल, विवाहासंबंधी असेल, आर्थिक प्रगती व्हावी यासाठी असेल, लक्ष्मी घरात नांदत नसेल यासाठी असेल, बघा भगवान विष्णूंची जर तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करत असाल व भगवान विष्णूंना विसरत असाल तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीच अखंड वास करत नाही. जर माता लक्ष्मीने अखंड वास करावा आपल्या घरामध्ये असं जर तुम्हाला वाटत असेल तर भगवान विष्णूंचीच म्हणजे सत्यनारायण भगवानांची तुम्हाला सेवा करायची आहे. पौर्णिमेचा उपवास करायचा आहे त्या दिवशी कशा पद्धतीने करायचं ते आता आपण पाहूया. आता तुम्हाला मी दाखवत नाहीये पण मी पूजा केलेली आहे. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय ते आपल्या घरातलाच फोटो आहे. आता ज्या पद्धतीने पूजा मांडणी केलेली आहे बघा, एक प्रकारे सगळ्यात अगोदर तुम्हाला ही आता तुम्ही एकशे आठ दिवसाची किती दिवसाची सेवा करणार आहात हे तुम्ही अगोदर ठरवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर नारायण पूजा आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आपल्या जवळपासचे जिथे कुठे मठ असेल, केंद्र असेल तिथे आपल्याला जायचं आहे. महाराजांना आपल्याला सगळ्यात अगोदर एक नारळ, खडीसाखर, फुल ठेवायचं आहे. महाराजांना देखील सांगायचं आहे की महाराज मी या या कारणासाठी आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजेचं व्रत करत आहे, मी एकशे आठ दिवसांचं सत्यनारायण पूजेचं व्रत करत आहे, तर हे निर्विघ्नपणे पार पडू द्यावं, माझ्या मनातली जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर सत्यनारायण भगवानांच्या व तुमच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, अशी महाराजांना प्रार्थना विनंती करायची आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. आल्यानंतर आता सगळ्यात अगोदर तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. तर आमच्याकडे फोटो नाही आहे तर चालेल का? बघा बाळकृष्णाची मूर्ती आहे तर तुम्हाला सत्यनारायण भगवानांचा फोटो हवाच आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी देखील चालते, कारण बाळकृष्णाची मूर्ती म्हणजे आप साक्षात भगवान विष्णूच आहेत आपले ते. पण आपल्याला सत्यनारायण भगवानांचा फोटो हवाच आहे व जी सत्यनारायण पोथी मिळते, सत्यनारायण व्रत कथा ही पोथी मिळते, ही आपल्याला हवीच आहे. आता ही बाहेरची आहे, जी आपल्या मठामध्ये केंद्रामध्ये जी दिंडोरी प्रणित केंद्राची मिळते ती वापरली तर अतिशय उत्तम, कारण त्याच्यात सगळं काही इन डिटेल मध्ये दिलेलं असतं. याच्यामध्ये आपल्याला पाच अध्याय आहेत, हे पाच अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. याच्या सुरुवातीलाच आपल्याला नियम अटी सगळं काही दिलेलं आहे.
पूजा साहित्यामध्ये काय काय लागतं, कशा पद्धतीने आपल्याला सगळी सेवा करायची आहे, हे सगळं दिलेलं आहे. आता तुम्हाला उलट दिसत असेल कदाचित, हे सगळं काही दिलेलं आहे. सत्यनारायण पूजेची मांडणी कशा पद्धतीने करायची आहे हे सगळं त्या पानावर दिलेलं आहे. व जे आपल्या दिंडोरी प्रणित केंद्राचं पुस्तक आहे, वाचलं तर तेच वाचायचं एकशे आठ दिवस, हे वाचलं तर हेच वाचायचं एकशे आठ दिवस, नाहीतर आज हे पुस्तक नंतर ते पुस्तक, आपले अध्याय तेच असतील, पण बघा प्रत्येक पुस्तकाची रचना ही देखील वेगवेगळी असते. त्यामुळे तुम्ही तुम्हाला जी पोथी मिळेल ती तुम्ही घ्यायची आहे आणि सत्यनारायण पूजेच्या याच्यात पाच अध्याय असतात, पाच अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. त्याच पद्धतीने आता हा आहे सत्यनारायण भगवानांचा फोटो. आता हा फोटो तुम्हाला लागणारच आहे. आता हा मोठा आहे, तुम्ही छोट्या प्रमाणामध्ये देखील बनवून घेऊ शकता. सत्यनारायण भगवानांचा फोटो शिवाय हे व्रत मान्य केलं जात नाही. बाळकृष्णाची मूर्ती असते असेल असायलाच हवी, पण सत्यनारायण भगवानांचा फोटो देखील असायला हवा. त्यामुळे सत्यनारायण भगवानांचा फोटो आवर्जून छोटा का होईना तुम्ही घ्यायचा आहे. आता हा रोज नाही पूजला मंदिरात तरी देखील चालतो, दर पूजेला आपल्याला आपण काढला तरी देखील चालतो. आता मी हा दर पूजेला फक्त बाहेर काढत असते. आणि बघा तुम्हाला ते एकशे आठ दिवस तुम्हाला हे पूजा मांडणी करायची तर ही पूजा हलवायची नसते, ही पूजा तुम्हाला अशीच ठेवायची असते आणि आपल्याला सत्यनारायण भगवानांचं व्रत करायचं असतं. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी करणार आहात ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. एक जागा ठरवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपली पूजा हलणार नाही किंवा आपला तिथे धक्का लागणार नाही, शिवता शिवत कोणाची होणार नाही, अशी एक जागा ठरवा आणि त्या जागेला तुम्हाला स्वच्छ जागा करून घ्यायची आहे. गोमूत्र शिंपडायचं आहे त्या जागेला, संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडा आणि तिथे एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती एक वस्त्र अंथरायचं आहे पांढऱ्या रंगाचं, पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला सगळ्यात अगोदर पहिल्या दिवशी तुम्ही सुरुवात करताय तर अर्थात तुम्ही केळीचे फण जरी फळ जरी लावले चारी बाजूला चार तरी देखील चालतील, पण नाही लावले तरी देखील चालतात, नो प्रॉब्लेम, काही देखील होत नाही. तुम्ही एक आंब्याचा ढाळा जरी तिथे ठेवला आणि तोही नाही भेटला, फक्त पूजा मांडणी केली तरी देखील चालते. पूजा मांडणीला अतिशय महत्व आहे. तुम्ही बाजूला काय लावता, केळीचं खांब लावता, आंब्याची ढाळी लावता, याला महत्व नाहीये. जर भेटलं तर लावा, नाही तर नका लावू, कारण आपण ज्यावेळेस ते परत काम खांब वगैरे सोडायला जाऊ त्यावेळेस पूजा मांडणी हलेल, चौरंग आपला हलेल, त्यामुळे नाही लावलं तरी देखील चालेल. तुम्हाला पांढरे वस्त्र अंथरायचं आहे. मागच्या साईडला तुम्हाला जसं की फोटोमध्ये दिसतंय आता, मागच्या साईडला तुम्हाला सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा आहे. सत्यनारायण भगवानांना तुम्हाला विधिवत त्यांना हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यांना हार घालायचा आहे, फुल अर्पण करायचं आहे. बरोबर त्यांच्या समोर मध्यभागी तुम्हाला तुम्ही तांदळाची रास घाला किंवा गव्हाची रास घाला, दोन्हीपैकी तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला घालायचं आहे. आता तांदळाची रास घाला किंवा गव्हाची रास घालायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्याच्यावरती पाण्याने भरलेला कलश ठेवायचा आहे. स्वच्छ कलश करून घ्यायचा आहे, पाण्याने भरलेला घ्यायचा आहे आणि कलशावरती खालून वरती बोटे जातील अशी पाच बोटे वाढायची आहेत किंवा स्वस्तिक काढायचं आहे कलशावरती हळदी कुंकवाने आणि त्याच्यावरती अक्षता वगैरे टाकायचे आहेत. पाण्यामध्ये तुम्हाला एक सुपारी, एक नाणं टाकायचं आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला एक फुल टाकायचं आहे आणि कलशावरती तुम्हाला पाच नागवेलीची पानं ठेवायची आहेत. पाच नागवेलीची पानं ठेवल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला नारळ नाही, एक तामण ठेवायचं आहे. छोटंसं असेल तरी चालेल, तामण ठेवा. त्याच्यामध्ये तामणामध्ये देखील तुम्ही गहू घ्या किंवा तांदूळ घ्या, तुमच्या इच्छेने तुम्ही काहीही घ्या. त्याच्यावरती तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती ठेवण्या अगोदर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे बाळकृष्णाच्या मूर्तीला. बाळकृष्णाच्या मूर्तीला ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी तुम्ही उच्चार करत बाळकृष्णाला अभिषेक केला किंवा विष्णू सहस्त्रनाम किंवा पुरुष सुक्तम जरी तुम्ही म्हणून अभिषेक केला तरी देखील चालेल. बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून त्यांना वस्त्र वगैरे परिधान करायचं आहे. त्यांना त्या तामणामध्ये बरोबर ठेवायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. इथपर्यंत तुम्हाला समजलं, क्लिअर आहे का? नंतर बघा, आपल्याला समोर कलशाच्या समोर बरोबर एक गणपती बाप्पा, एक आपली कुलदेवता व एक वरुण देवता अशा तीन सुपाऱ्या आपल्याला मांडायच्या आहेत. आता जे आपलं आपण ब्राह्मण घरी बोलवला सत्यनारायण पूजेला तर ते पाच मांडतात, आपण स्वतः करायची आहे ती पूजा. त्याच पद्धतीने नऊ ग्रहाच्या नऊ सुपाऱ्या आता मी पहिल्या दिवशी ठेवल्या होत्या त्यामुळे मग कायमच ठेवते त्या. जर नाही ठेवल्या तरी चालतात, फक्त बाळकृष्णाची मूर्ती ठेवली तरी देखील चालते. आणि समोर पाच नाही विड्याची पानं, फक्त तीन गाय म्हणजे दोन दोनचे असे सेट तीन करायचे आहेत. म्हणजे एक आपले गणपती बाप्पा, एक वरुण देवता व एक आपली कुलदेवता. सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांचीच नावाची जी सुपारी आहे, सुपाऱ्या नवीन आणा, घरातल्या वापरलेल्या सुपाऱ्या घेऊ नका. सुपारी नवीन आणायची आहे आणि छोटे छोटे ज्या वाट्या मिळतात त्या जरी तुमच्याकडे असल्या नैवेद्यासाठी तर अतिशय उत्तमच आहे. पहिल्यांदा गणपती बाप्पांना तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा उच्चार करत करत जरी तुम्ही आंघोळ घातली, त्यांना अभिषेक केला तरी देखील चालेल. त्यांना अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ सुपारी पुसायची आहे. खाली नागवेलीच्या पानावरती तुम्हाला तांदळाची रास घालायची आहे, त्याच्यावरती सुपारी ठेवून तुम्हाला हळदी कुंकू, त्यांना वस्त्र अर्पण करायचं आहे, त्यांना दुर्वा अर्पण करायचे आहेत. एक जास्वंदाचं फुल असेल तर ते किंवा लाल रंगाचं फुल अर्पण करायचं आहे आणि त्यांना गुळ खोबऱ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य त्यांच्या समोर ठेवायचा आहे. नंतर घ्यायची कुलदेवतेची आपल्या सुपारी. ओम कुलदेवताभ्यो नमः, ओम कुलदेवताभ्यो नमः किंवा नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा जप करून आपल्या कुलदेवतेच्या नावाची जी सुपारी घेतलेली आहे तिला देखील अभिषेक घालायचा. नंतर स्वच्छ पुसून त्याच्यावरती तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती सुपारी ठेवायची, हळदी कुंकू व्हायचं व नैवेद्य दाखवायचा. नंतर वरुण देवतांची सुपारी घ्यायची, त्यांना देखील अभिषेक घालायचा. ओम वरुण ओम वरुण देवताभ्यो नमः, ओम वरुण देवताभ्यो नमः असं म्हणत म्हणत त्यांना देखील अभिषेक घालायचा. अभिषेक घातल्यानंतर त्यांची देखील सुपारी, त्यांच्या नावाची सुपारी देखील व्यवस्थित त्याच्यावरती तांदूळ ठेवायचं, त्यांना हळदी कुंकू वगैरे व्हायचं, फुल अर्पण करायचं, नैवेद्य अर्पण करायचा. नंतर दक्षिणा ठेवायची. मग दक्षिणा त्या सुपारी समोर तुम्ही कितीही ठेवा, एक रुपये ठेवा, दोन रुपये ठेवा, तीन रुपये ठेवा, दहा रुपयाचे ठेवा, तुमच्या इच्छेने तुम्ही दक्षिणा तिथे ठेवू शकता. प्रत्येकाच्या समोर एक रुपये एक रुपये अशा पद्धतीने ठेवली तरी देखील चालेल. आता ही पूजा मांडणी तुम्हाला समजली असेल, क्लिअर अँड कट व्यवस्थित सांगितलेली आहे, न गोंधळ करता. जर समजलं नाही तर व्हिडिओ थोडासा मागे घ्या आणि बघा, तुम्हाला समजलं असेल. अतिशय सोप्या भाषेमध्ये मी सांगितलेलं आहे. नंतर ही पूजा पुस्तक आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर ह्या पुस्तकातले आपल्याला पठण करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर तुम्ही पहिल्या दिवशी स्वामी स्तवनाने सुरुवात करा. स्वामी स्तवन बोलल्यानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घ्यायचा, संकल्प कसा घ्यायचा, तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे, तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात, किती दिवसांसाठी सत्यनारायणाची पूजा करणार आहात हे तुम्हाला बोलायचं आहे. व तामणामध्ये तुमच्या हातावरून पाणी खाली सोडायचं आहे. खाली हातामध्ये पण तांदूळ, अक्षता, फूल, हळदी कुंकू घ्यायचं आहे आणि नंतर पाणी सोडायचं आहे. हे समजलं. नंतर आचमन करायचं आहे. आचमनाला अतिशय महत्व आहे. पहिल्यांदा तुम्हाला ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि चौथ्यांदा तुम्हाला ओम गोविंदाय नमः असं म्हणून तुम्हाला पाणी खाली पळीने खाली सोडायचं आहे. अशा पद्धतीने पहिल्यांदा ओम नारायणाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आचमन करून घ्यायचं आहे आणि चौथ्यांदा तुम्हाला गोविंदाय नमः म्हणून पाणी खाली सोडायचं. असं दोन वेळा करायचं. हे झालं आचमन. आणि नंतर तुम्हाला या पोथीचं पठण करायचं आहे. याच्यातील जे पाच अध्याय आहेत ते व्यवस्थित लक्ष केंद्रित करून तुम्हाला पठण करायचे आहेत. कारण बघा याला अतिशय महत्व आहे. नाहीतर आपण काहीतरी मागं लागल्यागत आपण वाचतो ना पट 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 पट, तसं नाही करायचं. हे पुस्तक व्यवस्थित तुम्हाला पठण करायचं आहे. आणि लक्ष्मी मातेची सेवा करायची असेल तर लक्ष्मी मातेच्या नावाचा श्री सुक्तम, लक्ष्मी मातेचा तुम्ही बीज मंत्र जरी बोललात तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने साधी सोपी पूजा मांडणी आहे व हे पुस्तक आहे. आता हे सगळं पठण झाल्यानंतर आपण जो सव्वा प्रमाणात म्हणजे आता सव्वा प्रमाणात म्हणजे काय, एक छोटीशी वाटी घ्या, कारण सगळं काही संपत नाही आपल्या घरातलं. छोटीशी वाटी घ्या, छोटीशी वाटी सव्वा प्रमाणात, सव्वा सव्वा प्रमाणाचं तुम्ही माप घ्यायचं आहे आणि त्याचा शिरा बनवायचा आहे, पंचामृत बनवायचा आहे आणि तो नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ज्यावेळेस आपली पूजा पूजा वाचून होते त्यावेळेस आरती करायची आणि आरती झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही प्रसाद सगळ्या देवांना दाखवून, नैवेद्य दाखवून तो प्रसाद पहिला तुम्ही ग्रहण करायचा आहे. कारण उपवास आपला त्या प्रसादाने सुटतो आणि तो प्रसाद डावलून आपण कुठे देखील बाहेर जायचं नाही. नंतर तुम्हाला बघा आता ही झाली पूजा मांडणी. आता तुम्हाला हे समजलं असेल पहिल्या दिवसाचं. आता इथून पुढे बघा, आता तुम्ही पाणी किंवा पाणी कधी बदलाल कलशातील, तर तुम्हाला असं वाटलं तीन चार दिवसांनी नाही बाबा आता पानं सुकल्यागत झालेली आहे, ते आपल्याला चेंज करायला हवीत, तर तुम्ही ती पानं चेंज करून ठेवू शकता. पण पहिल्यांदा आता गणपती बाप्पाच्या मूर्तीखालची नागवेलीची पानं उचलताय तर गणपती बाप्पाच्या मूर्तीखालची नागवेलीची पानं उचला, परत नवीन ठेवा आणि नंतर गणपतीची सुपारी तिथे ठेवून द्यायची आहे तुम्हाला. सुपाऱ्या वेगवेगळ्या करायच्या नाही, त्यांच्या जागा चेंज करायच्या नाही, कारण त्याच्यात त्यांचं अस्तित्व म्हणजे त्यांच्या अक्षरशः ऊर्जा त्याच्यामध्ये आलेली असतात. गणपती बाप्पाची ऊर्जा वेगळी, कुलदेवतेची ऊर्जा वेगळी, वरुण देवतांची ऊर्जा वेगळी, ह्या ऊर्जा त्या सुपाऱ्यांमध्ये समावलेल्या असतात. त्यामुळे त्यांची जागा चेंज होईल किंवा सुपारी चेंज होतील असं काही करायचं नाही. त्याच पद्धतीने बघा आता सुपाऱ्या जर तुम्ही रोज जरी सुपारीला अभिषेक घातला तरी देखील चालणार आहे. नाही बाळकृष्णाच्या मूर्तीला नका हलवू, फक्त ज्या सुपारी आपण नागवेलीच्या पानावरती ठेवल्यात रोज तामणामध्ये एक एक घ्यायची, ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने अभिषेक घालायचा, त्यांना नैवेद्य दाखवायचा, त्यांच्या जागेवर व्यवस्थित ठेवून द्यायच्या. अशा पद्धतीने तुम्हाला सत्यनारायण पूजेची मांडणी तुम्हाला सांगितली. कलशातील पाणी तुम्हाला जेव्हा वाटेल चार पाच दिवसांनी तेव्हा तुम्ही चेंज करू शकता, काही देखील प्रॉब्लेम नाही. त्यामुळे बघा तुम्ही असं नाही की चेंज नाही करायचं मग आता पूजा हल्ली, काही देखील होत नाही. ताट हळूच उचला, कलशातील पाणी दुसऱ्या कशात तरी ओता, नवीन पाणी त्या कलशामध्ये ओता, ताट तुमच्या हातातच ठेवा आणि ते कलश तिथे परत ठेवून त्याच्यावरती ताट ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. एकशे आठ दिवस किंवा अकरा दिवस, एक्कावन्न दिवस तुमच्या इच्छेने तुम्ही जितक्या जास्त होईल तितका सत्यनारायण करा. तुमचे जेवढे तुम्ही जीव दिवसाचा संकल्प घेतला आहे त्याच्या आतमध्येच तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतील व अनुभव येईल. शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव येणार व तुमच्या इच्छा नक्कीच सत्यनारायण भगवान नक्कीच पूर्ण करणार आहेत. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करायची आहे. आता मासिक पिरियड्स वगैरे आले तर तुमच्या घरातला कोणीही तुम्ही ही सेवा केली तरी देखील चालेल, त्यांना माहित आहे सत्यनारायण कसा करायचा, तर त्यांनी कोणीही घरातल्या कोणीही केली तर चालेल, त्यांच्याकडून हा सत्यनारायण भगवानांची सेवा करून घ्यायची आहे. नंतर बघा आपल्याला सुतक किंवा विटाळा आला तर ती सेवा तिथे स्टॉप करावी लागणार आहे तुम्हाला, कारण ती सेवा करता येत नाही, खंडित होते व तुम्हाला नंतर तुम्ही सुतक वगैरे फिटल्यानंतर नव्याने पुन्हा पहिल्यापासून तुम्हाला ही सेवा सुरुवात करायला लागणार आहे. त्यामुळे तुम्ही पिरियड्स मध्ये फक्त दुसऱ्या कोणाला तर तुमच्या घरातल्या करायला सांगू शकता. तुम्ही जरी गावाला गेलात तर घरात तुमच्या कंटिन्यू दुसरे करू शकतात, पण तुम्हाला सुतक विटाळा आला तर ही सेवा स्टॉप करावी लागते. त्याच पद्धतीने फक्त मांसाहार तुम्हाला पाळावा लागणार आहे. मांसाहार कडकडीत घरामध्ये बनवायचाच नाही, घरामध्ये मांसाहार पाळायचा आहे. एवढं एकच गोष्ट तुम्हाला घरामध्ये पाळायची आहे, तेवढी कटाक्षाने पाळा, नक्कीच नक्की शंभर टक्के तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येणार आहेत. बघा अशा पद्धतीने तुम्ही सत्यनारायण भगवानांची पूजा करून बघा आणि तुमच्या अजून काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते, तुम्हाला देखील माहित आहे. आणि शेवटच्या दिवशी उद्यापन म्हटलं तर उद्यापनाचं काही नाही, तुमच्या इच्छेने तुम्ही पाच सवासनं बोलवा, त्यांना हळदी कुंकू लावा आणि काहीतरी फळ किंवा जो प्रसाद केलेला आहे तो प्रसाद म्हणजे त्यांना सत्यनारायण पूजेच्या आपण पाया पडायला बोलवतो तशा पद्धतीने त्यांना बोलवायचं, हळदी कुंकू लावायचं, फळ द्यायचं, अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा एखादं जोडपं तुम्हाला घालायची इच्छा असेल तर तुम्ही एखादं जोडपं घालू शकता किंवा आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन तुम्ही शिदा देखील देऊ शकता. शिदा म्हणजे काय, तुम्हाला गव्हाचं पीठ असेल, डाळ असेल, मीठ असेल तर थोडं पाव पाव प्रमाणामध्ये पीठ थोडंसं जास्त म्हणजे एक कुटुंब दोन वेळेस खाऊ शकेल अशा पद्धतीने शिदा घेऊन तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये द्यायचे आहे. किंवा किंवा एखादं जोडपं घरी बोलवून तुम्हाला जेवू घालायचं आहे, किंवा एखादं ब्राह्मण जोडपं असेल किंवा आपले आपले जवळपासचे नातेवाईक असेल, कोणीही असेल, किंवा पाच सहा वाजता बोलवून हळदी कुंकू करून त्यांचा मान सन्मान करायचा आहे. एवढंच तुम्हाला उद्यापन एवढंच आहे, दुसरं काही देखील नाहीये. अशा पद्धतीने तुम्हाला सत्यनारायण भगवानांची पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या निरोज करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.